आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे त्या महिन्यापासून देऊ. बहीण योजनेच्या अंतर्गत जो पहिला प्रयोग नागपूरला झाला आणि काही महिलांनी एकत्रित येऊन आपल्या पंधराशे रुपयातलं तीस लाख रुपये जमा केले आणि त्याची स्मॉल क्रेडिट सोसायटी तयार झाली. अशा प्रकारच्या सोसायट्यांचं जाळं तयार करून या लाडक्या बहिणींना आम्हाला त्यांचे जे पैसे आहेत ते गेनफुल एक्सपेंडिचर मध्ये गेले पाहिजे की ज्यातनं त्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे, असं एक पूर्ण चक्र आम्ही तयार करतो आहोत. आणि त्यातनं राज्यात अपेक्स आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या सोसायट्या या तयार करून त्यातनं त्यांना अधिकारिता देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि यासोबत महत्वाचा विषय असा आहे की पंधराशे रुपये आपण तर देतोच आहोत, पण आपल्या महिलांना स्वावलंबी करण्याकरता माननीय प्रधानमंत्र्यांनी जी त्या ठिकाणी लखपती दिदी योजना आणली आहे. लखपती दिदीचा अर्थ ज्या महिला सरकारी योजनेचा वापर करून त्यातनं व्यवसाय उभा करून वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमवतात त्यांना लखपती दिदी म्हटलं जातं. हे काही वन टाइम लखपती नाही आहे, वर्षाला त्यांनी कमवायचे आहेत. अशा गेल्या वर्षी आपण तेवीस लाख लखपती दिदी तयार केलेल्या आहेत. आता या वर्षी अजून चोवीस लाखाचं आपलं उद्दिष्ट आहे. एक कोटी आमच्या बहिणींना आम्ही ठरवलेलं आहे की आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे. म्हणजे ज्या स्वतःच्या भरोशावर केवळ पंधराशे रुपये नाही तर स्वतःच्या भरोशावर आठ ते दहा हजार रुपये महिना कमवतील अशा प्रकारची ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी राबवतो. हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपला जो सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आदिवासी विकास विभाग असेल, या दोन्ही विभागांच्या तरतुदीमध्ये भरीव अशा प्रकारची वाढ करण्यात आलेली आहे. जवळपास त्रेचाळीस टक्के आणि चाळीस टक्के अशी वाढ या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे सामाजिक न्यायाचं जे धोरण राज्य सरकारने हातामध्ये घेतलेलं आहे त्याला याच्यामुळे बळ मिळेल आणि अर्थातच या दोन विभागांच्या माध्यमातून जास्तीत जास्त वैयक्तिक लाभाच्या योजना या तयार करून त्या योजनांच्या माध्यमातून कुटुंबाला, व्यक्तीला फायदा झाला पाहिजे. शिक्षण, आरोग्य, रोजगार या प्रत्येक बाबीवर त्याचा फायदा झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील, पण मी असं म्हणेल की एक अत्यंत संतुलित अशा प्रकारचा अर्थसंकल्प हा अजितदादांनी सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पातून आपण विकासाकडे जाऊ आणि त्यातनं रोजगाराची देखील निर्मिती होईल अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. आणि विशेषतः एकादशीच्या दिवशी एकादश अर्थसंकल्प म्हणजे अकरावा अर्थसंकल्प दादांनी सादर केलेला आहे. आतापर्यंत अर्थसंकल्प सादर करण्याचा रेकॉर्ड हा बॅरिस्टर शेषरावजी वानखेडे यांच्या नावाने आहे. तेरा अर्थसंकल्प त्यांनी सादर केले आहेत. दादा या टर्ममध्ये तो रेकॉर्ड तोडणार आहे. जहां तक लाडली बहन योजना का सवाल है, कोई पैसे कम नहीं किए, सबको पैसे मिलेंगे, पूरे पैसे मिलेंगे.
करू नका, मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
हा, असं आहे, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहीतक असतं की साडेतीन कोटी, तीन कोटी आणि फायनली समजा जर ते दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात, त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आणि एकवीसशे कधीपासून येणार?
त्याच्या त्या असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे काही जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो आहे, पण त्याचवेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. तीन टक्केच्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी दोन पॉईंट नऊ पर्यंत चाललो गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
याचा अर्थ एप्रिल महिन्यापासून एकवीसशे मिळणार नाही असं म्हणता येईल का? सेफ साईड एकवीसशे मिळणार.
हो, याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत, आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे, त्या महिन्यापासून देऊ.